बीडचे काका पुतणे परत एकत्र येतील का? Jaydat अण्णा Kshirsagar आणि संदीप भैया क्षीरसागर आता हे एकत्र येण्याच्या चर्चा अचानक का सुरू झालेल्या आहेत? सर्वात पहिले कारण म्हणजे Jaydat अण्णा Kshirsagar यांनी काही दिवसापूर्वी एक मेळावा आयोजित केला होता, त्यामध्ये संदीप भैयाचे वडील सुद्धा गेले होते आणि तेव्हापासून या चर्चांना असं उधाण आलेलं आहे की आता हे दोघे जण एकत्र येणार आहेत, यांचं मनोमिलन झालेलं आहे, सोबत एकत्र येऊन हे काम करू शकतात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये संदीप भैया यांनी Jaydat अण्णा Kshirsagarांचा अवघ्या दोन हजार मतांनी पराभव केला होता आणि त्यानंतर Jaydat अण्णा Kshirsagar हे शिवसेनेमध्ये गेले होते आणि अवघ्या दोनच वर्षामध्ये त्यांना पक्षातून काढून टाकलं आणि तेव्हापासून ते कोणत्याच पक्षामध्ये नाहीत. तेव्हापासून ते कोणत्याच पक्षामध्ये नाहीत, म्हणजे अजून त्यांनी डिसिजनच घेतला नाही की आपल्याला काय करायचं आहे. त्यातच काका पुतण्यांची जवळीक वाढत आहे आणि यामुळे ते एकत्र येऊन बीड जिल्ह्यामध्ये काम करू शकतात अशा चर्चा झालेल्या आहेत. कारण आता Jaydat अण्णा Kshirsagarांना पण लवकरच निर्णय घ्यावा लागेल, आपलं भविष्य ठरवावं लागेल की कोणत्या पक्षात काम करायचं आहे आणि अशातच त्यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यामध्ये चान्सेस दिसत असतील, त्यामुळे कदाचित ते जाऊ शकतात. परंतु जेव्हा संदीप भैयांना हा प्रश्न विचारण्यात आला तर त्यांनी असं सांगितलं की ते फक्त चर्चेत राहण्यासाठी अधूनमधून अशा काही गोष्टी करतात ज्यामुळे की चर्चेचा विषय राहील, परंतु सध्या तरी आमच्यात काही बोलणं झालेलं नाही किंवा त्यांनी त्यांचा डिसिजन घेतलेला नाही. जर त्यांनी जाहीरपणे कोणता डिसिजन घेतला तर त्यानंतरच मी त्यावर काही बोलू शकतो. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर Jaydat अण्णा Kshirsagar हे लवकरच निर्णय घेतील आणि खूप जास्त चान्सेस आहेत की ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याच पक्षामध्ये सामील होतील. यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट.